नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 6 ते 6 टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. खूप सुंदर रांगोळी आहे, चंपाषष्ठी स्पेशल रांगोळी आहे. आणि आता वरच्या बाजूला 2 ते 2 टिपक्याला आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. 2 आडवा रेष आणि 2 उभा रेष वडून आपल्याला 4 बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चारही बॉक्स तयार झालेला आहे. त्याच्या आतमध्ये अगदी जवळ आपल्याला उभा आणि आडवा रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चारही बॉक्समध्ये आपण उभा आणि आडवा रेष ओढून तयार करून घेऊया. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि आता चारही बॉक्समधला आपण रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि आता शेवटचे सुद्धा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक बॉक्सच्या खालच्या बाजूला क्रॉसमध्ये आपल्याला 2 टिपक्याला गोल आकारचे एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चारी बाजूचा आपला पानाचा आकार तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ते दोन्ही बाजूचं बॉक्सला जोडून घ्यायचं आहे. हाफ सर्कल आकाराने आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि चारी बाजूचं आपलं जोडून तयार झालेलं आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी पानाचा आकार केलेला होता, त्याच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून घेत आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी ह्याच्यामध्ये गुलाबी रंग घेतलेला आहे. आणि आता वरच्या बाजूला आपण गोलाकार केलेला आहे, त्याच्या आतमध्ये आपण निळा रंग भरून तयार करून घेत आहे. मी लाईट निळा रंग घेतलेला आहे. आणि आता चारी बॉक्समध्ये आपण निळा रंग भरून तयार करून घेऊया. आणि खूप छोट्या रांगोळी आहे आणि पटकन होणारा रांगोळी दाराबाहेर आपल्याला रोज काढण्यासाठी अगदी सोपी रांगोळी आहे. ज्यांच्या हात वळत नाही त्यांनी अगदी आरामात अशा प्रकारे रांगोळी काढू शकता. आणि कमी टिपक्यांच्या रांगोळी आहे आणि छोटी रांगोळी आहे, कमी जागांमध्ये बसणारी रांगोळी नक्की तुम्ही काढून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आवडले तर नक्की एक कमेंट करून कळवा. आणि आता ही सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता शेवटचे सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता ही रंग भरल्यानंतर आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळी. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला बघू शकाल आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे, कमळचे आकार तयार करून घ्यायचा आहे, कमळचे पाकळ्यांचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आजूबाजूला आपल्याला चारी बाजूला असंच प्रकारे पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी पांढरा रंग भरून घेत आहे. तुम्ही हवा तर ह्याच्या आतमध्ये तुम्ही कोणताही रंग घेऊ शकता, मी पांढरा रंग घेतलेला आहे. आणि आता चारी बाजूला आपण असंच प्रकारे अगदी फेट पांढरा रंग भरून घेत आहे मी. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण पांढरा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल हे किती सुंदर दिसत आहे आणि ही डिझाईन किती सुंदर ट्रेडिशनल डिझाईन आहे. आणि आता आजूबाजूला मी गोलाकारच्या रेष ओढलेला आहे आणि वरच्या बाजूला गोलाकार केलेला आहे. क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे दोन्ही बाजूला. त्याच्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला गोलाकार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी बॉक्सच्या एकदम वरच्या बाजूला दोन गोल असंच प्रकारे रेष ओढून गोलाकार केलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला गोलाकार केलेला आहे. आणि आता बघू शकाल आता किती सुंदर तयार झालेला आहे. आपल्याला चारी बाजूला असंच प्रकारे एक डिझाईन काढून तयार करून घ्यायचं आहे. आता बघू शकाल क्रॉसमध्ये दोन रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला एक गोलाकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूचे तयार झालेलं आहे. त्यानंतर मध्ये एक टिपक्यांना आपल्याला टिपक्या आतमध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे चारी बाजूला आणि त्याच्या आतमध्ये पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक चारी पानाचा आकार केलेला आहे, त्याच्या आतमध्ये पिवळा रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल आता किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळी. आणि आता ह्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला आडवा रेष आणि उभा रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर मी त्याच्यावरच्या बाजूला टिपके ठेवून थोडंसं हात बोटाच्या सहाय्याने मी प्रेस करून घेत आहे. त्यानंतर वरच्या बाजूला दोन टिपके ठेवलेला आहे, बोटाच्या सहाय्याने प्रेस करून घेतलेला आहे. चारी बाजूला आपण अशाच प्रकारे दोन दोन टिपके ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे टिपके ठेवायचं आहे. त्यानंतर बॉक्सच्या वरच्या बाजूला आपल्याला एक टिपके ठेवून प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही दुसरी रांगोळी आहे, ही सुद्धा 6 ते 6 टिपक्यांची रांगोळी आहे. आणि आता ही क्रॉसमध्ये तीन टिपक्यांना आपल्याला आडवा रेष ओढून घ्यायचा आहे चारी बाजूला. त्यानंतर वरच्या बाजूला 3 टिपक्याला आपल्याला एक सरळ रेष ओढायची आहे, आजूबाजूला क्रॉसमध्ये 2 रेष ओढून घ्यायचे आहे आणि चारी बाजूचा आपण रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला गोल आकारणी जोडून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला एक फुला तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. ह्याच्या आतमध्ये मी केसरी रंग घेत आहे, 2 रंग भरलेला आहे फुलांमध्ये. चला आता आपण पूर्णपणे रंग भरून तयार करून घेऊया. केसरी आणि गुलाबी रंग भरून तयार करून घेतलेला आहे आणि थोडंसं वांगी कलर आहे गुलाबी रंग आणि आता पर्पल कलर घेतलेला आहे आणि दोन्ही रंग आपण भरून तयार करून घेऊया. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करून कळवा. आणि कोणती रांगोळी आवडली ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आणि चला आता पूर्णपणे आपला ही रंग भरून तयार झालेला आहे, केसरी रंग. आणि आता चारी बाजूचा आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया पूर्णपणे. खूप सुंदर दिसतोय. आता बघू शकाल ही रांगोळी तरी अप्रतिम रांगोळी दिसतोय आणि ही रांगोळी दुसरी रांगोळी तरी खूप सुंदर रांगोळी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया.
आणि आता मी खालच्या बाजूला पर्पल कलर घेतलेला आहे, केसरी आणि पर्पल कलर ही दोन्ही रंग आपण भरून तयार करून घेऊया. चला आता आपलं पूर्णपणे रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला क्रॉसमध्ये दोन रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला फुलाला चिटकून एक डिझाईन काढून घ्यायचा आहे. आपल्याला दोन टिपक्यांना आपल्याला एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मी अगदी बारीक अगदी जवळपास मी रेष ओढून तयार करून घेत आहे. आडवा आणि उभा रेष आपल्याला चारही बॉक्समध्ये आडवा आणि उभा रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि ही तर रांगोळी खूप सुंदर दिसतोय पूर्ण तयार झाल्यानंतर. आता बघू शकाल तुम्ही. आता खालच्या बाजूचे सुद्धा आपण असंच प्रकारे आडवा आणि उभा रेष ओढून घ्यायचा आहे. आपल्याला किती जवळ, आपल्याला किती शक्य आहे तेवढं आपण जवळ रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूचा आपलं रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये मी एक 4 पाकळ्यांचे फुलं काढून घेत आहे आणि आता हे फुलाला केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग यूज करू शकता. मी केसरी रंग घेतलेला आहे. आणि आता चारी पानांमध्ये आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता ही रंग भरून तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये पर्पल कलरचे एक टिपक्या ठेवून प्रेस केलेला आहे. आता त्याच्या वरच्या बाजूला मी आजूबाजूला प्रत्येक बाजूला आपल्याला 4 गोलाकारच्या डिझाईन काढून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला 3 अँगलचे एक रेष ओढलेला आहे आणि चारी बाजूला आपण 3 अँगलचे रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये गोलाकार केलेला आहे, त्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून घेत आहे. आणि आता चारी बाजूचा आपण हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता वरच्या बाजूला मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता पिवळा रंग भरल्यामुळे किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. आणि आता चारी बाजूला आपण पिवळा रंग भरून तयार करून घेऊया आणि खूप सुंदर दिसत आहे हिरवा आणि पिवळं. चारी बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेऊया.
आता ही सुद्धा झालेलं आहे आणि आता शेवटचे सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता ही सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता आपला रांगोळी किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि आता ह्याच्या वरच्या बाजूला आपण क्रॉसमध्ये आजूबाजूला दोन रेष गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. मध्ये सेंटरमध्ये आपल्याला दोन रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे आणि दोन टिपक्या ठेवून आपल्याला बोटाच्या सहाय्याने थोडंसं प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूचा आपण तयार केलेला आहे तो पूर्णपणे आपला डिझाईन तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल आता किती सुंदर दिसत आहे. आता ह्याच्या आतमध्ये आपण पांढरा केट पांढरा रंग भरून घेत आहे पाकळ्यांमध्ये. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता, मी पांढरा रंग घेतलेला आहे. आणि आता चारी बाजूचा आपला तयार झालेला आहे. ही रांगोळीसुद्धा आपला तयार झालेला आहे. आणि आता तिसरी रांगोळी बघूया, ती सुद्धा खूप सुंदर रांगोळी आहे, 6 ते 6 टिपक्यांच्या. ही सुद्धा 2 ते 2 टिपक्याला आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आतमध्ये 4 पाकळ्यांच्या फुलं काढून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. चारी बाजूला चारी फुलांच्या पाकळ्यांमध्ये पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल ही तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यावरच्या टिपक्याला आपल्याला दोन्ही आपण क्रॉसमध्ये रेष ओढलेला आहे, त्याला आपल्याला गोल आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चारी बाजूचा आपण गोल आकार तयार करून घेऊया. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचा टिपक्या ठेवलेला आहे, थोडंसं प्रेस करून घेतलेला आहे. त्यानंतर गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता चारी आपण गोल आकार केलेला आहे, त्याच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घेऊया पूर्णपणे. चला आता ही पूर्णपणे तयार करून घेऊया. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला तिन्ही रांगोळीमध्ये कोणतं रांगोळी आवडली नक्की मला कळवा. चला आता दोन्ही बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे आणि आता शेवटचे सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता किती सुंदर दिसत आहे आपला पिवळा आणि गुलाबी रंग. ही सुद्धा रांगोळी खूप सुंदर आहे. पूर्ण तयार झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल, ही सुद्धा तुम्हाला आवडेल नक्की. आणि छान सुंदर छोटी रांगोळी आहे, दाराबाहेर काढण्यासाठी आपल्याला पटकन होणारा 2 मिनिटात होणारा रांगोळी आहे. आणि आता ह्याच्यावरच्या बाजूला आपल्याला 3 अँगलच्या रेष ओढून घ्यायचा आहे आजूबाजूला आणि मध्ये सेंटरमध्ये एक टिपक्या, टोटल 4 टिपक्या उरलेला आहे आपलं. मध्ये सेंटरमधल्या टिपक्यांना आपल्याला क्रॉसमध्ये दोन्ही बाजूचं जोडून घ्यायचं आहे. आणि आता ही एक छान सुंदर डिझाईन तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी लाईट निळा रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता, मी निळा रंग घेतलेला आहे. आणि आता चारी बाजूचा आपण बॉक्स तयार करून घेऊया रंग भरून पूर्णपणे.
चला आता हे पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपण 3 टिपक्यांना एक पानाचे आकार, छान सुंदर पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये एक रेष ओढून घ्यायचा आहे. आजूबाजूला क्रॉसमध्ये आपल्याला अगदी जवळ रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. चारी बाजूला असंच प्रकारे रेष ओढून डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता ही बाजूचे दोन्ही तयार झालेलं आहे. आणि आता ही बाजूचे सुद्धा आपण दोन्ही तयार करून घेऊया. आणि मध्ये सेंटरमध्ये एक रेष ओढून घ्यायचं, त्यानंतर आजूबाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घ्यायचे. आणि आता हे चारी बाजूचे तयार झालेलं आहे. चला आता शेवटचे सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आता ही तयार झाल्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये बॉक्सच्या खालच्या बाजूला मी 3 टिपक्या ठेवून 3 क्रॉसमध्ये रेष ओढून घेतलेला आहे. एक मध्ये सेंटरमध्ये आणि आजूबाजूला 2 रेष ओढून घेतलेला आहे आणि 3 टिपके ठेवलेला आहे. आणि आता ही चारी बाजूचे तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी गुलाबी रंगाच्या गोलाकार केलेला आहे. त्याच्यावरच्या बाजूला 2 क्रॉसमध्ये गोलाकारच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहे, फुलांच्या पाकळ्या. आणि आता त्याचे ते सुद्धा तयार झालेलं आहे. त्याच्यावरच्या बाजूला गोलाकारचे डिझाईन केलेलं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. हे चारी बाजूचा आपण पिवळा रंग भरून तयार करून घेऊया. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं डिझाईन. आणि आता हे पूर्ण तयार झालेलं आहे. आणि आता चला पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. चारी बाजूचा आपला रंग भरून सुद्धा तयार झालेला आहे. शेवटचे सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आपण आता पानाचे आकार काढून घेतलेला आहे. त्याच्या आजूबाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे आणि एक गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि चारी बाजूचा आपण असंच प्रकारे क्रॉसमध्ये रेष ओढून गोलाकारचे डिझाईन केलेला आहे. आणि अगदी छोटी रांगोळी आपला तयार झालेला आहे. आणि आता चला आता पूर्णपणे आपलं रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली, कोणतं रांगोळी आवडली नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. Thank you, bye bye.